एक राजाला चार राण्या होत्या पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमाने बघत राहायचा दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही राजा म्हातारा झाला तो मरणासन अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला मी तुला एवढे प्रेम दिले तू माझ्या येशील का राणी म्हणाली मी तुला इथेच सोडून देणार आहे राजाला दुख झाले मग त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला राणी म्हणाली मी तुमच्या बरोबर स्मशानापर्यंत येईल त्या पुढे नाही राजाला अपार दुख झालं त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले तू तरी माझ्या बरोबर येशील का नाही तिसरी राणी म्हणाली मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कोणाबरोबर जाणार आहे तुमच्याजवळ राहणार नाही आता मात्र राजाच्या दुखाला पारावार राहिला नाही तो विचार करू लागला मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले त्या कधीही माझ्या नव्हत्याच माझे जीवन व्यर्थ घालवले फुकट वेळ पैसा आयुष्य खर्च केले तेवढ्यात राजाची चौथी राणी तिथे आली जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते तिला अंगभर कपडे नव्हते की तिच्या अंगावर मुठभर मांस नव्हते की दागिने नव्हते ती म्हणाली तुम्ही जाल तिकडे येईल नरकात असो की स्वर्गात कोणत्याही प्रकारचा जन्म असला तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही हे माझे तुम्हाच वचन आहे राजा थक होऊन समोर पाहत राहिला विचार करू लागला की जिला मी प्रेम सोडा साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही ना पूर्ण आयुष्यात जिचा कधी एक क्षणभर काळजी केली ती आज माझ्यासाठी सर्वस्वर्पण करत आहे राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राण त्याग केला कोण होता तो राजा कोण होत्या त्या तीन राण्या कोण होती ती चौथी राणी इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला त्या उलट ती चौथी राणी ज्याच्याकडे राजाने कधीही लक्ष दिले नाही पण तरीही एवढा त्याग का केला तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपणच आहोत आपली पहिली राणी जे आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो आपली दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडण्यास येते ते आपली मुले मित्र थोडक्यात समाज आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते म्हणजे धन पैसा आपल्या मृत्यूनंतर लगेच दुसऱ्याचे होते आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुणेकर जे, जे आपण सदभावनेने स्वार्थपणे आणि वीणा अहंकाराने केले जिच्याकडे बघण्यास आपणच अजिबात वेळ नाही तरी पण जन्मोजन्मी आपल्या बरोबर येतच असते